नमस्कार, मी इरा थोबडे. मी तुम्हाला जिंजी किल्ल्याबद्दल माहिती देणार आहे. जिंजीचा किल्ला हा तमिळनाडू राज्यातील एक ऐतिहासिक आणि अतिशय महत्त्वाचा किल्ला आहे. स्थान आणि रचना. हा किल्ला तमिळनाडू राज्यातील विल्लुपुरम जिल्ह्यातील जिंजी तालुक्यात आहे. हा किल्ला राजगिरी, कृष्णगिरी, चंद्रायनदुर्ग किंवा चंद्रगिरी या तिन्ही टेकड्यांवर मिळून बांधलेला आहे. या तिन्ही टेकड्यांवर मिळून बांधलेला असून त्यांची तटबंदी सुमारे अकरा किलोमीटर लांबीची आहे. यातील राजगिरी सर्वात उंच टेकडी आहे. याला इंग्रज ट्रॉय ऑफ the east सुद्धा म्हणत होते. मी आता तुम्हाला किल्ल्यावरच्या प्रमुख वास्तू आणि रचना सांगणार आहे. जिंजी किल्ला प्रत्यक्षात तीन वेग वेगवेगळ्या टेकड्यांवर मिळून बांधलेला आहे, ज्यां ज्यांची तट ज्यांची दुहेरी तटबंदी अकरा किलोमीटर लांबीची आहे. राजगिरी जिंजी दुर्ग समूहातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा भाग आहे. याला राजाचा किल्ला सुद्धा म्हणत होते. यावर किल्ल्याचा बालेकिल्ला आहे.
मी तनिरिका सोहनी. मी तुम्हाला किल्ल्यावरच्या प्रमुख वास्तू दाखवते. कल्याण महाल हा सात मजली भव्य महाल किल्ल्याच्या मैदानी भागात आहे. ही ही वास्तू राजघराण्यातील वि विवाह समारंभ आणि इतर मंगल कार्यासाठी बांधली होती. हा वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. या किल्ल्यावर दोन धान्य कोठारे आणि दोन दारुगोळा कोठारे आहेत. पहिले धान्य दो धान्य कोठारे आणि दारुगोळा कोठारे कृष्णागिरीवर आहेत आणि दुसरं आणि दुसरे धान्य कोठारे आणि दारुगोळा कोठारे राजगिरीच्या पायथ्याशी आहेत. मोठ्या प्रमाणावर धान्य साठवण्यासाठी धान्य कोठारे वापरले जाते. युद्धसामग्री आणि दारुगोळा साठवण्यासाठी बा बांधलेल्या इमारतीला दारुगोळा कोठारे म्हणतात. या किल्ल्यावर हत्तीखानाही आहे. हत्तीखाना म्हणजे जिकडे हत्तींना बांधले जातात आणि सांभाळले जातात. हत्तीखानाच्या बाजूला अश्वशाळा आहे, म्हणजेच घोड्यांचे तबेला. या किल्ल्यावर श्री रंगनाथ मंदिर, श्री व्यंकटरमणा मंदिर, श्री वेणुगोपाळ मंदिर आणि श्री मारुती मंदिर असे चार मंदिरं आहेत.
माझं नाव अर्जुन केतकर. मी तुम्हाला किल्ल्यावरील पाण्याच्या व्यवस्थेबद्दल सांगतो. तुम्ही रेन वॉटर हार्वेस्टिंगबद्दल ऐकलं असेल. रेन वॉटर हार्वेस्टिंग हे आपल्या सर्वांच्या सोसायट्यांमध्ये असतं. रेन वॉटर हार्वेस्टिंग हे शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवर बघायला मिळतं. पावसाचे पाणी साठवण्यासाठी तीन मुख्य तलाव आहेत. पहिला म्हणजे हत्ती तलाव, दुसरा म्हणजे साडीदार तलाव, तिसरा म्हणजे चेट्टीनाड कुलम. राजमहाल. राजमहाल हा किल्ल्याच्या अंतर्गत भागात असलेला एक एक निवा निवासी केंद्र आहे.
सदर. सदर हे रा- किल्ल्याच्या विशिष्ट ओवऱ्यांमध्ये बांधलेले एक न्याय्य व प्रशासकीय केंद्र आहे. खजिनागृह. खजिनागृह राज्याच्या संपत्ती व मौल्यवान वस्तू साठवण्याची जागा आहे. घंटागृह. घंटागृह ही वेळेची व हल्ल्याची सूचना देण्यासाठीची एक घंटा टांगलेली जागा आहे.
मी अरविंद केतकर. हवा महाल हवा हवा महाल हा कृष्णगिरी या टेकडीवर आहे. हवा हवा महाल उंचावर बांधल्यामुळे तिथे खूप प्रकाश आणि हवा आल्यामुळे त्या त्याला हवा महाल हे म्हणतात.
तर तुम्हाला किल्ल्यावरच्या अजून काही वास्तू सांगणार आहेत. पॉंडिचेरी दरवाजा हा प्र हा दरवाजा किल्ल्याचा मुख प्रमुख प्रवेशद्वार आहे. जेव्हा हा किल्ला फ्रेंच लोकांच्या ताब्यात होता तेव्हा त्यांनी या दरवाजात काही सुधारणा केली आणि म्हणून त्याला त्याचे नाव मिळाले. गोमुखी दरवाजा समोर भिंत असल्यामुळे शत्रू शत्रूंना पूर्ण फिरून आत जावं लागतं आणि आणि ते कळत नाही की आत दरवाजा आहे की. हे गोमुखी दरवाजा किल्ल्याच्या संरक्षणासाठी बांधलेले एक विशिष्ट रचना आहे. हा पूल खंदक ओलांडून राजगिरीत प्रवेश करण्यासाठी वापरला जातो.
तन्वीर पोटे. आता मी तुम्हाला किल्ल्याची स्थान आणि रचना सांगतो. कृष्णगिरी हा राजगिरीच्या उत्तरेला असलेला एक दुसरा मोठा किल्ला आहे. चंद्रा चंद्रायणदुर्ग किंवा चंद्रगिरी हा दक्षिणेकडील एक छोटा किल्ला आहे. आता मी तुम्हाला किल्ल्याची संरक्षण व्यवस्था सांगतो. किल्ल्याच्या भोवती खंदक म्हणजेच पाण्याने भरलेले चर आणि भक्कम तटबंद्या आहेत. जिंजी किल्ल्याला सुमारे सहा किंवा सात दरवाजे आहेत. किल्ल्याची तटबंदीची रचना लष्करी वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत उत्कृष्ट आहेत.
मी आता तुम्हाला जिंजी किल्ल्याबद्दल माहिती देणार आहे. स्वराज्याची तिसरी राजधानी. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या दक्षिण दिग्विजय मोहिमेमध्ये सोळाशे सत्याहत्तर साली हा किल्ला विजापूरच्या फौजांकडून जिंकून घेतला आणि त्याची पुनर्बांधणी बांधणी युरोपियन पद्धतीने केली, जेणेकरून तो मजबूत झाला.
संभाजी महाराजांच्या हत्येनंतर आणि औरंगजेबाच्या मोठ्या दबावामुळे स्वराज्य वाचवण्यासाठी छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजीवर आश्रय घेतला. त्यांनी सुमारे नऊ वर्ष म्हणजेच सोळाशे अठ्ठ्याण् एकोणनव्वद ते सोळाशे अठ्ठ्याण्णव राज्यकारभार सांभाळला. या काळात मराठ्यां हा किल्ला मराठ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला आणि त्यांनी मुघलांना कडवी टक्कर दिली.
मला किल्ला कसा बनवला हे सांगतो. आम्ही पहिले चार मॅट्स घेतल्या आणि त्याचे सोळा भाग केले आणि मग त्याच्यावर नकाशा आखून घेतला आणि बॉक्सेस लावले आणि किल्ल्याला आकार आणला. किल मग आम्ही एक कापड टाकलं आणि त्याच्यावर दगड रचले. आम्ही पहिले शाडू मातीने तटबंदी बनवायची ट्राय केली, पण ती बनत नसल्याने आम्हाला ती पी ओ पीनी करावी लागली. मग तटबंदी झाल्यानंतर आम्ही स्प्रे पेंटिंग आणि किल्ल तटबंदीला रंगवणे हे काम केलं आणि मग आम्ही ठोकळ्याला ठोकळे जोडून तटब वास्तू कशा बनवायच्या ते शिकलो आणि वा सगळीकडे माती पसरून मा वास्तू टाकल्या आणि मग आम्ही वास्तू तलावाच्या इथे पेंटिंग आणि रांगोळी टाकणं केलं आणि मग आम्ही बिया उगवणं, स्पंजचे गो हिरवे गोळे टाकणं, झाडं लावणं, मग स्पंजचे गोळे लाव हिरवे गोळे लावणं आणि पाट्या बनवून ते लावणं वास्तूंना, अशी कामं केली. धन्यवाद.
माझं नाव आर्या प्रभाकर आहे आणि मी तुम्हाला किल्ल्याची सध्याची स्थिती सांगणार आहे.
जास्ती ॲक्शन
सध्या आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया म्हणजे ए एस आय ह्या किल्ल्याची काळजी घेत आहेत.
होतच नाही भाई.
युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज लिस्टमध्ये जिंजी किल्ल्याचा समावेश केलेला आहे.
आम्हाला किल्ला बनवताना खूप मज्जा आली.
आम्ही खूप काही काही शिकलो.
अभ्यास केला.
माहिती दिली.
आणि तुमच्यासमोर सादर करायला खूप मजा आली.
धन्यवाद.
किल्ल्याचं. आता याच्यामध्ये नॉर्थ साईड पण असते, बरोबर आहे. किल्ला बनवताना आपण उत्तरेची दिशा कोणती, तर ती आपल्याला माहीत पाहिजे. हम्म. आता इथे दिसते चिन्ह. आता आपल्याला हे याने सगळं सोपं झालं. तर नॉर्थ साईड कुठे दाखवते, किल्ल्याच्या कोणत्या अंगाला दाखवते? आता इथं बघून मला सांगायचं इथे कोणत्या अंगाला आहे.
पानिगत बारकात गाण भाळा भरी शिवबाराच टंक बाजजी.
चांगलं उकळून घ्या. हम्म, आता कर मिक्स.
हॅलो जरा.
राहू दे, चल पटापट पटापट करायचं.
गनिम ब्राह्मणी खातोजी कंचा काळ भी करू द्या माझ आमच्या बारान ठासती. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबाराच नाव गाजती. गडद वाज मराठीच गनिम ब्राह्मणी खातोजी कंचा गड भी करूच्या माझ आमच्या वारात ठासती. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबाराज नाव गाजती.
पाणी जातो, पाणी जातो.
हा काय जर चांगले फोटो काढले की पाठवा मला मग का. चांगले व्हिडिओ फोटोग्राफ पूर्ण झाले की पाठवा मग.
देवा आमचं रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढूचो मात, खंडारा ह्यो भाळी मखू उफानल रगात. देवा आमचा रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढूचो मात, खंडारा ह्यो भाळी मखू उफानल रगात. देवा आमचा रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी.